उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी तसेच वडीलधारी मंडळी व तरुण मित्र मंडळ, आताच आपण कॅन्डल मोर्चा काढला, आता आपण ही शोकसभा घेत आहे. या शोकसभेत मला बोलताना अतिशय दुःख होत आहे की 3 वर्षाची चिमुकली म्हणजे आपल्या पंचक्रोशातील डोंगराळे या गावामधली जी सुवर्णकार समाजाची कन्या होती, यज्ञा जगदीश दुसाने, या मुलीवर 24 वर्षाचा नरधामा म्हणजे विजय खैरनार या हरामखोराने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्याने फक्त अत्याचारच केला नाही तर ती मुलगी जर तुम्ही बघितली एकदम सुंदर आणि गोंडस अशी मुलगी आहे. त्या मुलीच्या चेहऱ्यावर त्याने दगड टाकला. अहो, ज्यावेळी त्या मुलीच्या चेहऱ्यावर तो दगड टाकत होता कदाचित त्याला त्याची आई बहिणीची आठवण आली नसावी का हो? अहो, ज्या वेळेस त्या मुलीवर तो दगड टाकत होता कदाचित त्याला दया आली नसावी का हो? अहो, ज्यावेळी त्या मुलीवर दगड टाकत होता कमीत कमी त्या दगडला पाझर फुटला असेल, पण या हरामखोराला काहीच वाटलं नाही. अहो, जनावरांना सुद्धा लाज वाटेल असं कुत्र्या हरामखोर करताना दिसतोय. अहो, तुम्ही इंस्टा त्या सर्व तरुण तरुणी वापरता, तुम्ही इंस्टामध्ये पाहिलेलं असेल 7-8 कुत्रे आहेत आणि त्यांच्यासोबत एक 4-5 वर्षाची चिमुकली आहे आणि आवे रस्ता त्या कुत्र्याच्या पाठीवर बसून ती मुलगी क्रॉस करताना दिसतंय. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ती मुलगी कुत्र्यांमध्ये सुरक्षित आहे पण इथल्या माणसांमध्ये सुरक्षित नाही. अहो, शासन म्हणतंय आमची लाडकी बहीण, अहो शासन म्हणतंय आमची लाडकी लेक. अहो, मी शासनाला एकच सांगेल, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही जे 1500 रुपये देतात ना ते जरी नाही दिले तरी चालते, कारण की आम्ही सामान्य घराण्याच्या कुटुंबाचे पोरं आहोत, आम्ही सामान्य घराण्याची फॅमिली आहोत, आम्ही भाकर मिरची खाऊन उदरनिर्वाह करू शकतो. जर तुम्हाला काही द्यायचं असेल ना तर आमची लेक वाचली पाहिजे, आमची लेकीला सुरक्षा मिळाली पाहिजे, त्यासाठी लेक सुरक्षा योजना सरकारने राबवली गेली पाहिजे. अहो, या न्याय व्यवस्थेवर कितपत विश्वास ठेवायचा? तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना विचारण्यात आलं की तुम्ही या घटनेकडे कसं बघता, तेव्हा मुख्यमंत्री महोदय म्हणतात की पोक्सो कायद्याअंतर्गत फास्ट ट्रॅक पद्धतीने आपण या पीडितेला न्याय मिळवून देऊ. मला सांगा, आतापर्यंत किती नरधाम्यांना फाशी मिळाली? अहो, न्याय व्यवस्था सुद्धा भ्रष्टाचाराने रंगीन झालेली आहे. अहो, एक आमदार खासदार विधान भवनात म्हणा किंवा संसदेत म्हणा चांगला मुद्दा मांडताना दिसत नाही. अहो, तुमचं बहुमताचं सरकार आहे, कोणी तुम्हाला विरोध केलाय? अहो, असा कठोरातला कठोर कायदा आणा की एकही नरधाम्याची अशी वृत्ती होणार नाही. अहो, जेव्हा शुक्रवारी रविराज साबळे सर्व तरुणांनी तर ऐकलंच असेल, जो स्वच्छ आणि तरुणांसाठी लढणारा व्यक्तिमत्व आहे. मला त्याच्यासोबत जाण्याचा आणि त्या परिवाराला भेटण्याचा योग आला. जेव्हा त्या चिमुकलीचे तुम्ही आई वडील बघितले ना, अतिशय शांत वृत्तीचे आहे, ते बारीक हाडाचे माणसं आहे आणि ते विजय खैरनारशी वैर करतील काय असं तर मला कधीच वाटत नाही. जेव्हा रविराज साबळे साहेबांनी जेव्हा त्या वडिलांना विचारलं, तेव्हा ज्या यज्ञाच्या वडिलांनी उत्तर दिलं, अक्षरशः काळीज मात्र आपलं कापून उठतं. अहो, आज जेव्हा नरधामी ही घटना घडण्या अगोदर 5-6 दिवसापूर्वी आमच्या घरी येऊन चहा पिऊन गेला होता असं यज्ञाच्या वडिलांनी सांगितलं. अहो, त्या यज्ञाचं घर आणि त्या आरोपी विजय खैरनारचं घर हे अगदी समोरासमोर आहे. त्या दिवशी विजयाचे वडील काही कारणास्तव बाहेर गेले होते आणि त्या घरी फक्त आणि तिची आईच होती आणि आरोपी सुद्धा एकटाच होता. त्याची आजी आणि त्याचा भाऊ दवाखान्यात गेला होता. जेव्हा ही मुलगी अंगणात खेळत होती आणि त्याने चॉकलेट देऊन तिला आपल्या घरात बोलून घेतलं आणि त्याने बलात्कार केला. फक्त त्याने बलात्कार नाही केला तर त्या मुलीच्या गोंडस चेहऱ्यावर दगड टाकून तिचा हत्या, दगड टाकून तिचा खून केला. अहो, खून तर केलाच केला, पण या हरामखोराने त्या मुलीला एका गोंटीत घातली आणि त्याच्या घरासमोरच एक टावर आहे, त्या टावरच्या परिसरामध्ये फेकून दिली. त्या टावरच्या परिसरामध्ये कंबर एवढे गवत आहे. अहो, ज्यावेळी एखादी आपली गाय माऊलीची वासरू हरपतं किंवा कुठेतरी वासरू जातं, तेव्हा ती गाय माऊली कसे आंबरडा फोडतं, त्याचप्रमाणे ती यज्ञाची आई आंबरडा फोडताना दिसत होती. Yagya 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 म्हणून किंकाळत होती. अहो, आपला धर्मशास्त्र आपल्याला काय सांगतं, जरी मुंगी किंवा किड पायाखाली आलं तरी आपलं काळीज थरथरतं. अहो, त्या नरधाम्याला जेव्हा तिची हत्या केली तर कदाचित त्याला लाज वाटली नसावी का? कदाचित त्याच्या अंतकरणाला यातना पोचली नसेल का? मी सांगतो, आज कोणतीच मुलगी सुरक्षित नाही. ती शिकायला गेली तिथं सुरक्षित नाही, कोणती तरी मुलगी एखाद्या उच्च पदावर गेली तिथं सुरक्षित नाही. कुठेतरी वाटत होती की लहान मुलगी जोपर्यंत चिमुकली आहे तोपर्यंत ती सुरक्षित आहे, पण मी सांगतो आता 3 वर्षाची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही.